मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागात कामती येथे दुय्यम निबंधक कार्यालय व्हावे यासाठी सर्वपक्षीय आंदोलने झाली. ती मागणी डावलून ते कार्यालय अनगर येथे झाले आणि त्याच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सरकारमधील मंत्री व जिल्हाधि पदाधिकारी येणार हे राजकीयदृष्ट्या किती संयुक्तिक आहे, असा प्रश्न संजय क्षीरसागर यांनी उपस्थित केला आहे. जाणूया त्यांच्याकडूनच.
आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या सह मित्रपक्षाचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये प्रत्येकजण आपापल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि का असू नये, परंतु शासन स्तरावर विचार करताना किमान भौगोलिक दृष्टिकोनातून ज्या भागामध्ये जो विकास झाला पाहिजे याचा याचा विचार करून त्या ठिकाणी निर्णय घेतले जावे अशी भारतीय जनता पक्ष म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे. आगामी काळामध्ये निश्चितपणे आम्ही कामती भागामध्ये ही दोन कार्यालय चालू केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. शेवटचं बेगमपूर हे गाव आहे, शहराच्या ठिकाणावरून किमान चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्या भागामध्ये कामती येथे एक पोलीस स्टेशन निर्माण झालेलं आहे आणि म्हणून त्या भागातल्या लोकांच्या सोयीनं दुय्यम निबंधक कार्यालय आणि अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशा अनेक वर्षापासून त्या भागातील जनतेची मागणी असताना वेगवेगळ्या स्वरूपात या ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन झालं असताना देखील दुय्यम निबंधक कार्यालय त्या ठिकाणी मंजूर न होता इतर ठिकाणी मंजूर झाले आणि आता येणाऱ्या काही दिवसातच त्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. मंजूर झाले त्याबद्दल आमचं दुमत नाही, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, परंतु दोन बाजूची मागणी असताना आणि एक बाजूची मागणी जनतेच्या हिताची असताना ते डावलून दुसऱ्या बाजूची मागणी मान्य कर करायची आणि पुन्हा या राज्यातल्या सरकारमधील प्रमुख मंत्र्यांनी किंवा प्रमुख पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी त्या उद्घाटनाला यायचं म्हणजे या दक्षिण भागातील पन्नास गावच्या लोकभावनेवरती जखमेवरती मीठ चोळल्यासारखं होईल अशी लोकभावना असल्यामुळं माझं या ठिकाणी असं मत आहे की कामतीमध्ये पन्नास गावच्या लोकांच्या सोयीसाठी अप्पर तहसील कार्यालय झालं पाहिजे, त्या ठिकाणी आणखी एक दुय्यम निबंधक कार्यालय झालं पाहिजे आणि त्या भागातल्या लोकांचा गैरसोय दूर करून त्यांना न्याय दिला पाहिजे. त्याशिवाय अशा उद्घाटनाला प्रमुख मंत्र्यांनी येणं हे संयुक्तिक नाही.